नमस्कार मंडळी, मी विवेक आपलं स्वागत करतो. मी सह्याद्रीचा विवेक आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आजपासून आपण यूट्यूबला सुरुवात करतोय. हा माझा पहिला व्लॉग आहे, तर काय चूक झाली तर समजून घ्या आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे, आज आम्ही चाललो आहे रत्नागिरीच्या जेटीवरती, मिरकरवाडा या जेटीवरती आपण चाललो आहे. तर जेटीवरती गेल्यानंतर तिथे आज कशा प्रकारे मच्छी आलेली आहे किंवा काय, हे आपण सगळं तुम्हाला दाखवणार आहोत. तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करतोय. आज माझ्याबरोबर माझी पत्नी सोनाली असणार आहे, माझी मुलगी असणार आहे प्रियांशी. आम्ही तिघेजण असं चाललेलो आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, माझ्याबरोबर सोनाली पण निघालेली आहे, प्रियांशी पण निघालेली आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. हा आपण राहतो ते आपल्या घराजवळचा असा व्ह्यू आहे. हे बाजूलाच रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहोत रत्नागिरीच्या जेटीवरती. बाईकवरून आपण चाललेलो आहोत. आता आपण बरोबर रत्नागिरी रेल्वे स्टेशन स्टॉपकडे आलेलो आहे. हे आहे रत्नागिरीचा रेल्वे स्टेशन स्टॉप. इथून आपल्याला साधारण एक 20 ते 25 मिनिटाचा रनिंग आहे आपल्याला जेटीवरती पोहोचण्यासाठी. ही रत्नागिरीचे हे रस्ते आहे, हायवे बघा कसा रत्नागिरीचा बनवलेला आहे. तर मंडळी, आता आपण रत्नागिरीच्या साळवी स्टॉप इथं पोचलेलो आहोत. इथून सरळ खाली गेलं तरी आपल्याला जेटीवर जाता येतं मार्केटमधून, पण आता आपल्याला खूप ट्रॅफिक मिळेल, त्यामुळे आपण इथून राईट मारून आपण सरळ जेटीवर जाणार आहोत. तर इथून आपण आता असा राईट मारणार आहोत आणि राईट मारून आपण जाणार आहोत जेटीकडे. या रस्त्यानं जायचं कारण मंडळी एकच आहे की आपल्याला सिटीमधून पण आपल्याला जेटीवर जाता येतं, पण आता हा संध्याकाळचा टायमिंग असल्यामुळे आपल्याला तिकडे खूप गर्दी मिळणार. त्याच्यामुळे आपण या सरळ बाहेरच्या रस्त्यावरूनच आपल्याला सरळ जायला बरं पडतं. त्याच्यामुळे आपण आता या मार्गे इकडून जाणार आहोत. तर मंडळी, एक 20 ते 25 मिनिटाच्या प्रवासानंतर आपण आता फायनली जेटीवर पोचलो आहोत. पहिल्यांदा आपण गाडी लावण्यासाठी जागा बघूया, त्यानंतर मग तुम्हाला पूर्ण कशा प्रकारे बाजार इथे भरतो, कशा प्रकारची मच्छी आज बाजारात आलेली आहे, हे सगळं दाखवलं जाईल.
हे बघा, ह्या बोटी आज सगळ्या जेटीला लागलेल्या आहेत. या आज ह्या सेलिंगला गेल्या नाही आहेत. ह्या शुक्रवारच्या दिवशी सुट्टी असल्याने इथे संपूर्णपणे व्यवहार बंद असतात. फक्त ज्या मोजक्या बोटी आहेत, ज्या अगोदर गेलेल्या असतात, त्या त्यांच्याकडनंच आज फक्त मच्छी येते. बाकी इतर वेळेस इथे मजबूत रेलचाल असते पब्लिकची, व्यवहार जोरात चालू असतात. आणि ह्याच तुम्ही आता बघाल सगळं, मी झूम करतो. हे बघा, सगळ्या बोटी आज ह्या नांगर टाकून उभ्या आहेत. ह्याच्यातल्या कोणत्याही गेल्या नाही आहेत. हे बघा, पुढे समुद्र आहे. हे नीऱ्या जट्टी म्हणतात याला. पूर्णपणे आज बंद आहे, कोणताही व्यवहार होत नाही आहे. मी तुम्हाला म्हटलं मगाशी की कुठल्या बोटी लागल्या आहेत, कुठल्या नाही लागलेल्या आहेत. ही बोट आली, यांचा आता माल उतरला जातो. हे बघा, मी तुम्हाला थोडा झूम करून दाखवतो. ही काट्यावर जी मच्छी आलेली असते ती काट्यावर वजन करून ही कंपन्यांना विकली जाते डायरेक्टली. हे ओपन मार्केटला विकली जात नाही. हे आता डायरेक्ट कंपनीचे पर्सन आहेत, हे खरेदी करतायत. हे बघा, हा जेट्टीचा परिसर पूर्ण मगाशी मी तुम्हाला दाखवला तसा उर्वरित भाग हा. हे बघा मित्रांनो, आता आपण इथे एका काउंटरला आलो आहे. सौंदळ कशी?
350.
सौंदळ 350. बोंबील?
बोंबील 300.
बोंबील ह्या आमच्या ताई आहेत, मच्छीवाल्या ताई. सुरमई?
सुरमई 800 रुपये किलो, सरगा 600.
मच्छीचा रेट ताटच आहे तुमचा.
सरगा 600. या ताईंची एक खासियत आहे, यांच्याकडे मच्छी ही मिळते, ही ताजी मिळते. या मच्छीमध्ये काही फसण्याचा विषयच येत नाही. परत एकदा दाखवता यांना, नीट बघून घ्या. काउंटर अगदी लास्टचा काउंटर आहे ते कोपऱ्यामध्ये. ताई, एक हात दाखवा हो. हे बघा, या ताईंनी हात दाखवलाय. हां, कधी आल्या त्यांच्याकडे तुम्हाला जर बघायला मिळाल तर ह्यांच्याकडे विविध प्रकारच्या, म्हणजे जेवढ्या मार्केटमध्ये प्रकार नसेल तेवढा यांच्याकडे बोंबीलपासून अगदी सगळं तुम्हाला टोल, करली माशी कुठली असेल ती सगळी तुम्हाला इथे अगदी सुरमईचा.
बघा केवढ्या मोठ्या मोठ्या सुरमई काढून इकडे रत्नागिरीला जट्टीवर.
तर मंडळी, फायनली आपण आता बोट जेटीवरून जाऊन आलेलो आहोत. आज शुक्रवार असल्यामुळं काय मच्छीचा लिलाव कसा होतो काय हे दाखवता आलं नाही, कारण बऱ्याचशा बोटी शुक्रवारच्या जात नाहीत, त्याच्यामुळं लिलाव हा थोडाफार कमी प्रमाणात होतो. पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण क्लिअर दाखवू आपण कशा प्रकारे लिलाव होतो, कशा प्रकारे बोटी येतात, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवू. आणि आजचा व्हिडिओ आपण आज इथे स्टॉप करू. पुढचं व्हिडिओमध्ये आपण आपलं नक्की जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची.